शरद पवारांची Jalgaon मध्ये सभा होणार आहे. खडसेंच्या बालेकिल्ल्यामध्ये Sharad Pawar येणार आहेत, तर प्रकाश आंबेडकर यांची पाचोरा आणि रावेरमध्ये सभा होणार आहे. Sharad Pawar यांची Jalgaon मध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे. खडसेंच्या बालेकिल्ल्यात Sharad Pawar येणार आहेत, त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांची पाचोरा आणि रावेरमध्ये सभा होणार आहे. राष्ट्रपती अध्यक्ष Sharad Pawar Jalgaon जिल्हा दौऱ्यावर असून एकनाथ खडसे यांच्या बालेकिल्ल्यात Sharad Pawar यांची सभा होणार आहे. चोपडा मुक्ताईनगर भुसावळ येथे Sharad Pawar यांची सभा होणार आहे. त्याचप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांची सुद्धा या ठिकाणी सभा होणार आहे. पाचोरा आणि रावेर येथे आंबेडकर यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. Sharad Pawar यांची चोपडा भुसावळ मुक्ताईनगर येथे सभा पार पडणार आहे. शरद पवारांची Jalgaon मध्ये या ठिकाणी सभा होणार आहे. चोपडा भुसावळ मुक्ताईनगर येथे ही सभा होणार आहे. दोन बडे नेते यांच्या Jalgaon मध्ये सभा होणार आहेत. प्रकाश आंबेडकर यांची पाचोरा रावेरमध्ये सभा होतीये, तर Sharad Pawar यांची चोपडा भुसावळ मुक्ताईनगर येथे सभा पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सभांचा धडाका या ठिकाणी सर्वच नेत्यांनी लावलेला आपण पाहतोय. Maharashtra मध्ये ठिकठिकाणी सभा पार पडतायत. Sharad Pawar यांची Jalgaon मध्ये सभा होणार आहे. चोपडा भुसावळ मुक्ताईनगर येथे सभा पार पडणार आहे, तर प्रकाश आंबेडकर यांची पाचोरा रावेरमध्ये सभा होणार आहे. मविआचे उमेदवार करण पवार आणि श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ Sharad Pawar यांचा Jalgaon मध्ये सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. जुगल, दोन बडे नेते आहेत, राष्ट्रपचे अध्यक्ष Sharad Pawar आणि वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या आज Jalgaon मध्ये सभा होणार आहे. या सभेचं कशा प्रकारे आयोजन करण्यात आलेलं आहे?
नीलम, राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांची आज चोपडा भुसावळ मुक्ताईनगर येथे सभा पार पडत असून एकनाथ खडसे यांच्या बालेकिल्ल्यात देखील त्यांची सभा पार पडत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार व श्रीराम पाटील यांच्या प्रचारार्थ Sharad Pawar यांच्या सभांचं आयोजन आज Jalgaon जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे देखील Jalgaon जिल्हा दौऱ्यावर असून वंचित बहुजन आघाडीचे Jalgaon लोकसभेचे उमेदवार युवराज जाधव व रावेर लोकसभेचे उमेदवार संजय बामणे यांच्या प्रचारार्थ आज या बड्या नेत्यांच्या सभा Jalgaon जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. नेमकं Sharad Pawar व प्रकाश आंबेडकर विरोधकांवर काय तोफ डागता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नीलम,
धन्यवाद जुगल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.